राहता सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव 2024 शिर्डी साई रुरल इन्स्टिट्यूट कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय राहता आयोजित सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव 2024मध्ये आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवत प्रथम क्रमांक प्राप्त केला. 7 ते 17 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांपैकी नृत्य स्पर्धेत आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला असून वीरभद्र प्रांगण राहता येथे झालेल्या नृत्य स्पर्धेत जवळपास 30 शाळांनी आपला सहभाग नोंदवला असून यामध्ये आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला. विद्यार्थ्यांना बक्षीस स्वरूपामध्ये सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र प्राप्त झालं असून उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करत या नृत्याचं कौतुक केलं आहे. विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी राहता सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. या निमित्तानं आत्मा मालिकचे विद्यार्थी सहभागी होऊन दरवर्षी यश मिळवत आहे. या विद्यार्थ्यांना डान्स कोरिओग्राफर राकेश व रुपेश सिसोदिया सर आणि त्यांच्या टीमचं मार्गदर्शन लाभलं असून संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह डान्समध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं आणि मार्गदर्शक शिक्षकांचं अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.